पहिला प्रश्न, माठातील पाणी पिल्याने कुठला आजार बरा होतो? A acidity, B blood pressure, C heart attack, D कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हार्ट अटॅक. पुढचा प्रश्न, कोणता पक्षी पाणी आणि दूध वेगळे करू शकतो? ए मोर, बी कबूतर, सी हंस, डी कावळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हंस. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? A Kolkata, B Delhi, C Bangalore, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, भारतामधून कोणते फळ सर्वात जास्त बाहेर पाठवले जाते? ए संत्री, बी कांदा, सी पपई, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांदा. पुढचा प्रश्न आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार होत नाही? A heart attack, B diabetes, C blood pressure, D मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हार्ट अटॅक. पुढचा प्रश्न आहे, यूट्यूबवर पहिला व्हिडिओ कधी टाकण्यात आला? ए दोन हजार दोन, बी दोन हजार पाच, सी दोन हजार दहा, डी दोन हजार पंधरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन हजार पाच. पुढचा प्रश्न आहे, कोणता रोग झाल्यास अंघोळ करताना लघवी होते? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी इन्फेक्शन, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इन्फेक्शन. पुढचा प्रश्न, कोणती भाजी एक महिना खराब होत नाही? ए लाल भोपळा, बी पालक, सी भेंडी, डी कारले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लाल भोपळा हा एक महिना खराब होत नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.